श्री क्षेत्र चिंचली मायाक्का देवी यात्रेसाठी जाणाऱ्या सर्व भाविक भक्तांना हार्दिक शुभेच्छा आणि आपली यात्रा प्रवास सुखकर होवो हीच मायाक्का देवी चरणी प्रार्थना. शुभेच्छुक सागर बाहुबली कलेक्शन जत व श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत अध्यक्ष बसवराज अलगुर महाराज परिवार व बीबीएम न्यूज नेटवर्क.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या कानड्या लाडीच्या दर्शनासाठी लोटला भक्तांचा महापूर. मायाक्का देवीच्या नावानं चांगभलच्या जयघोषात दुमदुमली चिंचली नगरी. कर्नाटक राज्यातील रायबाग तालुक्यातील श्री क्षेत्र चिंचली हे आदिशक्ती श्री मायाक्का देवीचे जागृत असे प्राचीन देवस्थान आहे. नवसाला पावणारी देवी व अठरा पगड जाती जमातीचे दैवत अशी श्री मायाक्का देवीची ख्याती आहे. श्री मायाक्का देवीची अनेक ठिकाणी मंदिरे असली तरी वर्षातून एक वेळ तरी श्री मायाक्का देवीच्या दर्शनाला श्री क्षेत्र चिंचली या ठिकाणी जाऊन आल्याशिवाय भक्तांना चैन पडत नाही. यावेळी ही श्री मायाक्का देवीच्या दर्शनासाठी महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात, गोवा आदी राज्यातून लाखोंच्या संख्येने श्री मायाक्का देवीचे दर्शन घेण्यासाठी व देवीचा नवस फेडण्यासाठी भक्तगण आले होते. श्री मायाक्का देवीच्या यात्रेसाठी पूर्वीपासूनच सजवलेल्या बैलगाड्यातून देवीचे भक्त मजल दर मजल करत देवीच्या यात्रेसाठी जात असतात. यावर्षीही लाखो भक्त बैलगाडी, दुचाकी, चारचाकी वाहनातून देवीच्या दर्शनासाठी येताना दिसत होते. गावागावातून भक्त लोक महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बस करून तसेच मुंबई पुणे येथून लक्झरी बसने तसेच रेल्वेने यात्रेसाठी येत होते. यात्रेला येणारे भाविक वाटेत आडवी लागणारी अथनी नंतर कृष्णा नदीवर स्नान करून तसेच आपल्याबरोबर आणलेल्या देवीच्या मूर्तींना नदीत स्नान घालून नदीला नैवेद्य दाखवून डोल कैताळाच्या गजरात नदी भेट घेऊन देवीच्या दर्शनासाठी जाताना दिसत होते. देवीच्या दर्शनासाठी भक्त मंडळी रांगा लावून देवीचं दर्शन घेत होते. दर्शनासाठी मोठी गर्दी झाली होती. चिंचली येथे मंगळवारी रोजी सायंकाळी पोहोचल्यावर हल्लाळ नदीवर रात्री बारा वाजताच्या सुमारास अंघोळ करून देवकाचोळी व नदीला श्रीफळ अर्पण करून पूजा करतात. बुधवारी श्री मायाक्का देवीच्या यात्रेतील मुख्य दिवस महानैवेद्याचा असल्याने लाखो भक्तगण तीन दगडाच्या चुलीवर पुरणपोळीचा नैवेद्य बनवून देवीला दाखवताना दिसत होते. यात्रेत विविध प्रकारचे स्टॉल लावण्यात आले होते. यात्रा कमिटीने यात्रेसाठी येणाऱ्या भाविक भक्तांसाठी सर्व त्या प्रकारच्या सुविधा पुरवल्या होत्या.
जत येथील श्री भाग्यवंती व श्री मायाक्का देवीचे पुजारी श्री बसवराज अलगुर महाराज हे आपली पालखी घेऊन शेकडो भक्तगणांसह श्री मायाक्का देवीच्या दर्शनाला आले होते. यावेळी मुंबईतील जगवाले फक्त प्राची पुजारी व देवी पुजारी बसवराज अलगुर महाराज यांनी देवी महिमा व यात्रेविषयी माहिती सांगितली.
नमस्कार, मी मुंबईवरून प्राचीन सालाबादप्रमाणे ह्या वर्षी ही चिंचली मायाक्का देवीची यात्रा याप्रमाणे अ, आजची दिवशी भरलेली आहे. आजच्या दिवशी मायाक्का देवीचं बोनं म्हणून आज जी अ, बोनाची पूजा होते. बोनं म्हणजे आजच्या दिवशी तिचं बोनं घेऊन जातात देवीला वाजवत गाजवत. तसंच अ, सालाबादप्रमाणे ह्याच जागी आपले महाराज अलगूर महाराज दरवर्षीप्रमाणे त्यांच्या जागेला आलेत आणि आम्ही त्यांच्या पालखीसाठी त्यांच्या पालखीचं दर्शन करायला इथे आलेलो आहे. त्यांचं मंदिर आणि त्यांच्या मंदिरातली देवी आणि त्यांची पालखी आहे. तशाच प्रकारे आजच्या संध्याकाळच्या जो छबिन्याची जी माहिती आहे ते आपले महाराज सांगतील.
नमस्कार मंडळी, अ, कर्नाटक येथील रायबाग तालुक्यातील चिंचली या गावी अ, चिंचली येथील मायाक्का देवी अतिशय सुप्रसिद्ध आहे. जवळजवळ पाच राज्यामधून इथे भक्त दर्शनासाठी येतात. अ, कर्नाटक, महाराष्ट्र, आंध्रा, अ, गुजरात, अगदी मध्य प्रदेश इथून हा लोक भक्त येतात असतात. हे केवळ कुठल्याही एका धर्माच्या किंवा एका जातीचं देव नसून अठरा पगड जातीतील सर्व भाविक येथे येतात. अ, नैवेद्याच्या आदल्या दिवशी मुक्कामाला येतात आणि इथे आल्यानंतर अ, इथून हल्याळ अशी नदी आहे. हल्याळ, त्या नदीचा अर्थ आहे हल्याळ म्हणजे हाल याळ हे कन्नडमध्ये आहे. हाल म्हणजे दूध आणि हाळ म्हणजे वडा, तर दुधाची नदी असं अ, उल्लेख असलेली नदी आहे. तिथं जातात, आंघोळ करतात, पाणी घेऊन येतात अ, डोक्यावरती आणि रात्रभर नैवेद्य तयार करतात. पुरणपोळीचं नैवेद्य देवीला वाजत गाजत अगदी सनई ढोल या नादात अगदी अ, मंदिरापर्यंत जातात. मंदिरामध्ये देवीला प्रदक्षिणा करतात, नैवेद्य दाखवतात. आज रात्री आज रात्री बाराच्या सुमारामध्ये देवीच्या मंदिरामध्ये अ, देवीच्या मंदिरामध्ये रात्री बारा वाजता पालखी निघते. पालखीची सबीना फेरी असते. त्याच्यासोबत अ, देवीचा घोडा आणि देवीचा नंदी सुद्धा असतो. हे सगळं अ, साज घेऊन पालखी अ, मंदिरामध्ये पाच प्रदक्षिणा मारते आणि पाच प्रदक्षिणा झाल्यानंतर परत देवीचे अ, पालखी हे अ, जागेवर प्रस्थान होते. प्रस्थान झाल्यानंतर अ, यात्रेला अ, म्हणजे कुठला असं होतंय आणि इथून भक्त थोडे कमी होतात. पण यात्रा ही इथं संपत नाही, तर इथून येणाऱ्या चार रविवार या पाकळणी प्रत्येक यात्राच असते. ज्या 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 भक्तांना हे यात्रा चुकलेली आहे किंवा त्यांना येता आलं नाही, ते सर्व प्रत्येक रविवारी येऊन नैवेद्य अ, देवीला अर्पण करून जात असतात. ही यात्रा जवळजवळ एक महिना चालते आणि देवी जरी कर्नाटकामध्ये असले तरी सगळ्यात जास्तीचे भक्त महाराष्ट्रामध्ये आहेत. अठरा पगड जातीमध्ये सगळी लोक आहेत या देवीला मानणारे. देवीचं फार मोठं महात्मा आहे. देवीचं ज्येष्ठ महिन्यामध्ये सुद्धा कार्यक्रम असतो दुधाचा, त्याचबरोबर श्रावण महिन्यामध्ये सुद्धा असतो. देवीनं या ठिकाणाला हे चिंचली हे एक चिंचली नगर होतं आणि याच ठिकाणाला देवीनं कील आणि किट्टू ह्या दोन राक्षसाचा वध करून कील आणि किट्टू ह्या दोन राक्षसाचा वध केल्यानंतर इथं देवीचं त्यावेळेला उग्र रूप धारण झालं आणि उग्र रूप धारण झाल्यानंतर ते देवीला शांत करण्यासाठी त्या राक्षसांच्या मातीचे डेरे बनवण्यात आले. त्याच्यामध्ये देवीला आंबील भात शिजवण्यात आला आणि तो आंबील भात देवीला नैवेद्य दाखवल्यानंतर त्यावेळेला देवीचं उग्र रूप हे शांत झालं. तिथून हा देवीला आंबील बनवण्याचा आणि पुरणपोळीचा नैवेद्याचा मान हा ठरलेला आहे. तर अशा प्रकारे आपण या चिंचली येथून बीबीएम न्यूजच्या माध्यमातून सर्वांना ही माहिती देत आहे. धन्यवाद.
सायंकाळी श्री मायाक्का देवीच्या पालखीची व साबिन्याची मिरवणूक निघाली. सबीना फेरी व देवी यात्रेविषयी माहिती देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष जितेंद्रराव देसाई, चिंचोलीकर सरकार, माजी सचिव यल्लाप्पा मलाजुरे, देवी पुजारी यांनी सांगितली. यावेळी बसवराज अलगुर महाराज यांनी देवीचे दर्शन घेतल्यानंतर हार श्रीफळ देऊन त्यांचे सत्कार देवस्थान ट्रस्टच्या वतीने करण्यात आले.
नमस्कार. आज आपण देवस्थानचे श्री चिंचली क्षेत्र येथील मायाक्का देवीचे अध्यक्ष आपल्या सोबत आहेत. आज सबीना फेरी आज झालेले नैवेद्याचा दिवस आहे, त्याविषयी जाणून घ्या त्यांच्याकडून. नमस्कार राजेश, बीबीएम न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. तर आजच्या माहिती सगळ्या सांगूया.
हरिओम तत्सत. आजच्या रोजी श्री मायाक्का देवीची यात्रा संपुष्टात आली. म्हणजे आज वर्षातनं एकच दिवस रात्री बारा वाजता पालखी फिरत असते, ते आजचा दिवस धरला जातो. ह्या वर्षी आजचा दिवस आहे. सं ह्या वर्षी भरपूर भक्त मंडळी आले. सगळ्यांची हौस मागच्या दोन तीन वर्षाचे जे डीम झालेले आज पूर्ण त्यांनी अगदी खुशीत देवीचं दर्शन घेतलं आणि काही कोणतंही अप्रिय घटना न होता सगळीकडे व्यवस्थित सुरक्षा, पाण्याची सोय, जाणे येण्याचे सगळं व्यवस्थित हे करून त्यांनी आता यात्रेचा सोहळा बघून आपल्या आपल्या घरी चाललेले आहेत. मला एवढंच सगळ्यांना म्हणायचं आहे की तुम्ही आला, आमच्या गावची शोभा वाढवला, देवीचा दरबार वाढवून केला, याचा आम्ही सर्व सर्व चिंचलीचे आणि देवीच्या पाठीमागे आभार
तर सरकार कोरोनामध्ये पाठीमागं लॉकडाऊनच्या काळामध्ये जे कमी झालं होतं भक्ताचे येणं, आता त्याच्यामध्ये बदल झालेला आहे का? आता काय झालं?
हो, संपूर्ण ते जे त्या वेळेला मंदावलेलं वातावरण होतं ते संपूर्ण पलटून दहा पटीने एकदम उत्साहित झालेलं आहे आणि देवा देवाच्या भक्तीमध्ये बी वाढलेली आहे आणि भक्तांनी सुद्धा आता पूर पूर्ण निर्धास्तपणे देवीचे दर्शन घेऊन आणि सुखाचं एक वातावरण तयार करून दर्शन घेतलेलं आहे.
अति अतिशय आनंद आणि सुखदायक वातावरण आता सध्या चिंचली नगरामध्ये सुरू झालेलं आहे.
हा,
तर आज यात्रा फुटली असं आपण समजूया, पण यानंतर पकाळणीचा जो विषय असतो त्याच्याविषयी थोडंसं माहिती सांगा.
आता ह्या याच्यानंतर पाच रविवारी पाकाडणी असते, त्यावेळेला ही यात्रा आणखीन एक पाच रविवारपर्यंत कंटिन्यू होत असते. त्यावेळेला जे ज्या लोकांना ज्या भक्तांना आजचं दर्शन करता आलं नाही ते हे पुढचे पाच रविवार रात्रीची पालखी नऊ वाजता जी असते त्याचे त्यांनी दर्शन करतात आणि ते सुद्धा दर्शन आजच्या पालखीचं दर्शन घेतल्यासारखं असतं.
अतिशय महत्त्वाचा विषय सांगितलेला आहे दर्शक हो. मायाक्का देवीच्या भक्तांना अजून आणखी पाच रविवार येथे जे रविवार आहेत आजच्याच प्रमाणे सविनयाचा पुन्हा एकदा त्यांना दर्शनाचा आनंद घेता येणार आहे. देवस्थानचे आपल्याला अध्यक्ष हे सर्व माहिती दिलेली आहे, त्याबद्दल आपण त्यांचे आभार मानूया.
चोवीस साल श्री मायाक्का देवीचा यात्रा सव्वीस दोन दोन हजार चोवीस पर्यंत यात्रा चालू आहे. अठ्ठावीस दोन दोन हजार चोवीसला आज बोनी होतं. आज मोठी बोनी. आता तर आता कमीत कमी एक आठवड्यापासून बोनी चालूच आहे. तर लोक मागं पुढं करून बोनी केली. आज मोठी आमचा कार्यक्रम वर्षामध्ये एक दिवस आज पालखी करायची म्हणून आज महत्वाचे दिवस होते. आज बारा वाजता पालखी बंद झाली. ही आजची यात्रासाठी बंद करतात. लाखो लोक बोलून देवीचा महानैवेद्य वगैरे बनवून देवीचा नैवेद्य वगैरे दाखवून दर्शन वगैरे घेऊन आता बारा वाजता पालखी उठली. ही पालखी कार्यक्रम संपल्यानंतर लोक आता त्यांचं गावी जायची व्यवस्था.
फेब्रुवारी महिन्यात हस्ता नक्षत्रावर बोनी होते. पौर्णिमा झाल्यानंतर पाचव्या दिवशी मायाक्काची यात्रा
यात्रा असते.
यात्रा असते. लांब लांबचे लोक येतात, दुकानदार भरपूर येते.
आजचं महत्व सांगा. आज आजचं काय, आज नैवेद्याचा दिवस आहे.
निवेदक म्हणजे हस्ता नक्षत्राला सगळेजणी बोनी करतात यात्रेकांना, आणि बाकीचं आहे ते तसंच जातं.
आज पालखी प्रदक्षिणाचा विषय काय आहे?
ते भंडारा फोडायचं म्हणताय तुमच्या भाषेमध्ये. आमच्यात भंडार उडवलं म्हणजे पालखी संपला, यात्रा बी संपला, एवढंच असतं.
आपलं नाव काय? आपण कधीपासून पूजा आपण पूजा आपण किती वर्षापासून पूजा करताय?
आपासा पूजा आम्ही करायला लागलं तर एक पस्तीस
पस्तीस वर्षापासून आपण पूजा करत आहे. पूर्वीचा अनुभव आणि आताचा अनुभव भक्तामध्ये काय आहे तुमचा? किती यात्रेबद्दल बर बर अतिशय तुम्ही पस्तीस वर्षाचा तुमचा अनुभव आहे देवाचा.
आता आता लय वाढलंय. पहिलं काय नव्हतं एवढं, आता भरपूर वाढलंय. होय,
अगदी पहिले यात्रा आणि आताची यात्रा बरीच यात्रा पाहिलेल्या आहे.
आता भरपूर. आता आता पाच दिवस झालं यात्रा चालू आहे.
बर,
पहिला एका दिवशी यात्रा करत होता ह्या दोन्ही दिवशी पहिला होत आहे.
एकच दिवस यात्रा होत होते, आता पाच दिवस होते. आता अजून सुद्धा पाकाळी होते यानंतर पण
अजून पाकाळी चार रविवारी
चार रविवार पाकाळी होते, पालखी सुद्धा प्रदक्षिणा होते.
पालखी नाही, पालखी निघाई एका दिवस असते, सात दिवस असते, संपलं.
पालखी एका दिवस असते, सात दिवस पालखी असते, त्यानंतर यात्रा संपते आणि पाच रविवार हे पाकाळणी असते.
पाकाळणी असते.
पाकाळीला परत भक्त येतात येतात दर्शन घेतात, नैवेद्य करतात, देवीला नैवेद्य अर्पण करतात आणि भक्त दर्शन करून जातात.
भरपूर भरपूर लोक येतात. हो, दर्शन घेऊन
आता
एवढ्यासाठी लोक बाहेर किती थांबते.
नाही तर हे टीव्हीला जाते, तुझं तुमचंच पुढे जाते हो.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.